अ, नमस्कार मित्रांनो, तर आता आपण खोडव्या ऊसामध्ये फवारणी घेत आहे मित्रांनो. तर ही माझी दुसरी फवारणी आहे. तर ही फवारणी मित्रांनो आपण कशासाठी घेत आहे, तर ही फवारणी मित्रांनो आपण ऊसामधील दोन्ही कांड्यांच्या मधलं अंतर वाढवण्यासाठी म्हणजेच इंटरनोड वाढवण्यासाठी घेत आहे मित्रांनो. तर यामध्ये आपण सर्वप्रथम घेत आहे मित्रांनो जिब्रेलिक ॲसिड, नंतर घेत आहे मित्रांनो एकोणीसशे एकोणीस आणि एकोणीस एकोणीसच्या जागी आपण तीस दहा दहा बी घेऊ शकतो. जर तुमच्यापाशी उपलब्ध असेल तर नक्की घेऊ शकता. नंतर घेत आहे मित्रांनो ॲमिनो पावडर, ऐंशी टक्क्यातली ॲमिनो पावडर घेत आहे मित्रांनो आपण. आणि नंतर घेत आहे मित्रांनो सिक्स बी ए. कॉम्बिनेशनचा मित्रांनो आपल्याला काय फ फायदा होणार आहे, तर या कॉम्बिनेशनमुळे आपल्या ऊसाची उंची वाढणार आहे, दोन्ही कांड्यांमधील या इंटरनोडचे कांड्यामधील अंतर वाढणार आहे, तसेच आपल्या कांडीची साईज ही होणार आहे मित्रांनो. तर ह्यासाठी आपण ही फवारणी घेत आहे. तर तुम्ही बघू शकता हा माझा खोडवा ऊस आहे मित्रांनो आणि कशा प्रकारे ह्या खोडव्याची वाढ आहे तुम्ही बघू शकता. आणि आता नक्कीच या बी फवारणीचा रिझल्ट तुम्हाला दाखवेल मी. त्यासाठी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि नक्की मला फॉलो करा. धन्यवाद.